नमस्कार सर्वांना श्रीराम समर्थ. मी विजय सखाराम निर्मळ, बॅच क्रमांक 15. गटबिंब सिद्धांतानुसार पृथ्वीवरती एक समान वास्तुशास्त्र आहे. त्यानुसार आपण टाळगाव चिखली या भागाचा आपण विचार करणार आहोत. सर्वप्रथम टाळगाव चिखली या गावाला टाळगाव हे नाव कसे पडले ते आपण पाहूया. तर संतश्रेष्ठ तुकाराम महाराज हे सदैव वैकुंठाला जात असताना त्यांचे टाळ त्या ठिकाणी खाली या गावामध्ये पडले आणि म्हणून या गावाला टाळगाव चिखली हे नाव प्रसिद्ध झालेलं आहे. तर आपण या गावाचा नक्षा आपण पाहूया. तर ह्या गावाचा जो नक्षा आहे त्याप्रमाणे हा असा नक्षा आहे. आणि मग या दिशाने आपण एक चौरस काढून त्या ठिकाणी दिशा निश्चित केलेली आहेत. सर्वप्रथम ब्रह्मस्थान, मुख्य दिशा चार ज्या आहेत त्या पूर्व दिशा, दक्षिण दिशा, पश्चिम दिशा आणि उत्तर दिशा. उपदिशा जे चार आहेत त्या आग्नेय दिशा, नैऋत्य दिशा, वायव्य दिशा आणि ईशान्य दिशा. आपण सर्वप्रथम ब्रह्मस्थानाचा विचार करूया. ब्रह्मस्थान हे ब्रह्मस्थान निश्चित केल्याने ब्रह्मस्थानचा जो भाग आहे तो भाग आकाश तत्व आहे, सूर्यदेवता आहे आणि हा भाग रिकामा असणं गरजेचं आहे. याप्रमाणे या भागाचा विचार आपण केला तर ते रिकामे पण म्हणता येणार नाही, पण जास्त रहदारीचा पण नाही आहे. त्यानंतर येते पूर्व दिशा. पूर्व दिशेचा विचार केला असता ग्रह शुक्र आहे आणि देवता इंद्र आहे. जीवनामध्ये नवीन संधी प्रदान करणे हे तत्व या ठिकाणी आहे. त्यानुसार पूर्व दिशेला एक मोठी कंपनी आहे, त्या टेल्को कंपनी एक मोठी कंपनी आहे. ते नवीन लोकांना संधी देत असते, मान सन्मान देत असते. त्यामुळे या भागातील लोक थोडेसे समृद्धवान आहेत आणि या भागातून सूर्यप्रकाश जो आहे तो आपल्या गावाला चांगल्या प्रमाणामध्ये मिळत आहे. मग आपण आग्नेय दिशेचा विचार करू तर <clears throat> आग्नेय दिशा ही मंगळ ग्रहाची दिशा आहे आणि त्या ठिकाणी अग्नितत्व आहे आणि त्यानुसार तिथे MSCBचा पण स्तोत्र आहे, कारण त्या आग्नेय दिशेला भरपूर प्रमाणामध्ये छोट्या मोठ्या कंपन्या आहेत आणि भोसरी MIDCसुद्धा त्याच भागामध्ये आहे.
अग्नितत्व आणि मंगळ ग्रह असल्यामुळे थोडंसं त्या भागामध्ये रक्तासंबंधी आजार किंवा छोटे मोठे अपघात हे होत असतात. त्यानंतर आपण दक्षिण दिशेला जाऊया. दक्षिण दिशेचा स्वामी म्हणजे देवता ही यमदेवता आहे आणि ग्रह हा शनिग्रह आहे. शनिग्रह हे समानता आणि न्याय देणारी देवता आहे. ज्याप्रमाणे जे कर्म करत असतो त्याप्रमाणे त्यांना फल देणे हे दक्षिण दिशेचं काम आहे. तर दक्षिण दिशेला एक चिंचवड गाव येतं आणि त्या चिंचवड गावामध्ये जुने वाडे, पुरातन मंदिर या भागामध्ये आहेत.